एक प्रश्न आहे आणि तो पुन्हा पुन्हा विचारला जातो, मुंबई कुणाची? पण खरं सांगू, हा प्रश्न विचारणं हीच सगळ्यात मोठी चूक आहे, कारण याचं उत्तर तब्बल ऐंशी वर्षांपूर्वीच दिलेलं आहे आणि ते देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि त्यांनी तर थेट म्हटलंय, मुंबई ही महाराष्ट्राचीच. नमस्कार, मी मनीष काविनकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आजच्या खास अशा भागात. आजचा भाग नेहमीपेक्षा खास आहे, कारण सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या भाषेचा वाद आणि मुंबईला महाराष्ट्रापासून आणि मराठी माणसापासून वेगळं करण्याचा प्रयत्न हा खूप आधीपासून सुरू आहे. पण या सगळ्या वादाचा, गोंधळाचा उत्तर आपल्याला महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलं आहे. म्हणूनच आज मी हे खास पुस्तक तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. पण हे पुस्तक म्हणजे शब्दांचा साधा गुच्छा नाही, हा एक इशारा आहे, एक निर्धार आहे आणि एक भविष्यवाणी. पुस्तकाचं नाव आहे मुंबई ही महाराष्ट्राचीच. लेखक कोणी साधासुधा मनुष्य नाही, साक्षात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या पुस्तकाचा आपल्यासाठी मराठीमध्ये अनुवाद केला आहे मुग्धा कर्णिक यांनी. तर या पुस्तकाचं प्रकाशन करून आपल्याला वाचण्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे मधुश्री पब्लिकेशन यांनी. पुस्तक म्हणजे नेमकं काय आहे? हे पुस्तक म्हणजे एक छोटंसं ब्रोशर आहे, फक्त एक्कावन्न पानांचं. पण शब्द असे की पानं फाटली तरी विचार अंगात उरतील. एकोणीसशे चाळीसच्या सुमारास जेव्हा भाषावर प्रांतरचना सुरू होती तेव्हा काही लोक म्हणत होते मुंबईला वेगळं करा. त्यावेळी बाबासाहेब म्हणाले, तसं केलं तर अन्याय होईल. मुंबई ही मराठी माणसाची जमीन आहे. इथली माती, श्रम, संघर्ष हे सगळं मराठी जनतेचं आहे. राज्य म्हणजे फक्त नकाशावर नाव नाही, ते तिथल्या लोकांची भाषा, संस्कृती, आत्मा आहे. भाषा हा केंद्रबिंदू झाला पाहिजे राज्य निर्मितीचा, अन्यथा काही लोक कायम वंचित राहतील. मुंबई वेगळी करणं म्हणजे महाराष्ट्राला पांगुळं करणं. आजही काही मंडळी, काही पक्ष, काही विचारवंत पुन्हा पुन्हा मुंबई वेगळी म्हणतात, पण ते विसरतात की बाबासाहेबांनी हे सगळं आधीच ओळखलं होतं आणि म्हणून त्यांनी लिहिलंय, मुंबई महाराष्ट्रातच राहणार. इथल्या लोकांचा तो अधिकार आहे. आज जर तुम्ही म्हणत असाल मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे, तर मग त्यांच्या या विधानाचा सुद्धा तुम्ही मान ठेवलाच पाहिजे, कारण ही केवळ इतिहासाची पाने नाही, ही आहेत इथल्या लढ्याची दिशा. तुम्ही जर विद्यार्थी असाल तर तोही तुमच्यासाठी मार्गदर्शक ठरेल. तुम्ही जर राजकारणी असाल तर ही तुमच्यासाठी जबाबदारी ठरेल. आणि तुम्ही जर सामान्य नागरिक असाल तर ही तुमच्यासाठी जागृती ठरेल. पुस्तक वाचलं की एक गोष्ट मनात खोलवर ठसते, मुंबई ही आपल्या सगळ्यांच्या घामाने उभी राहिली. ती कुणाच्या बापाची नाही, कुणा उद्योगपतीची नाही, ती कुणाच्या वाटणीची गोष्ट नाही, ती आहे आपल्या महाराष्ट्राची, मातीतून उगवलेली आणि रक्ताने पाण्याललेली. बाबासाहेब गेले पण त्यांचे विचार गेले नाहीत, पुस्तकं गेली नाहीत आणि आपण सुद्धा ही लढाई थांबवलेली नाही. आज वाचा, उद्या बोला आणि कायमसाठी लढा. मुंबई ही महाराष्ट्राचीच. या पुस्तकात तुमचं भूतकाळही आहे आणि भविष्यही. हे पुस्तक मागवण्यासाठी याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर मेसेज करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. शिवाय इथं स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत असेलच, तर त्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून सुद्धा तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. आता कमेंटमध्ये सांगा बाबासाहेबांच्या ह्या विचारांवर तुमचं काय मत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाबासाहेबांचं नाव फक्त घेऊ नका, त्यांच्या विचारांची मशाल सतत पेटवत ठेवा. चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.